हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळच्या 8 वाजल्यात आणि आज सगळ्यांच्या आंघोळी वगैरे सगळं पटापट सगळं झालेलं आहे. छोटे मोठे माझे कामंसुद्धा आवरलेत आणि आता मला बनवायचे जेवण. आज एवढं सगळं लवकर का व्हायला लागले ते तुम्हाला नंतर सांगते, तो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि जेवणात काय काय बनवते पूर्ण व्हिडिओ मला बनवता येणार नाही, पण जेवणात काय बनवते काय नाही तुम्हाला दाखवते. का तर आज माझ्या सासूची पुण्यतिथी आहे, त्यासाठी जेवण 12च्या आधी मला पटापट सगळं आवरून घ्यायचं आहे.
तर आता इथं वड्याचं पीठ होतं मेदवड्याचं, जी रात्री ठेवलं होतं. तर आता थोडेसे वडे बनवणार आहे. आणि ही आहे डोशाचं पीठ, थोडंसं मीठ टाकून मिक्स करून ठेवले. आणि आता आधी बनवते चपात्या. तर चपात्याचं काय झालं, अर्ध्या तासाच्या वरी झालं पीठ मळून ठेवलं होतं. बाकी कढी भात वगैरे परत भाजी वगैरे बनवेपर्यंत पीठ ना अर्ध्या तासाच्या वरी होऊन गेलं, तर पीठ झालं पातळ. आणि पातळ झाल्यानंतर चपात्या मोठ्या होईनाच गेल्या, म्हणजे लाटण्याला सगळं पीठ चिटकू लागलं. तरी मग तरीसुद्धा छोट्या छोट्या चपात्या बनवल्या आणि थोड्याशा नॉर्मल जाड झालत्या. बाकी चपात्या चांगल्या झालत्या. म्हणलं आणखीन सुकं पीठ टाकून जर पीठ मळलं असतं ना तर पीठ जास्त झालं असतं, चपात्या जास्त झाल्या असत्या आणि मग संपल्या नसत्या. त्यासाठी म्हणलं ठीक आहे जाऊ द्या, छोट्या झाल्यात आणि चांगल्या झाल्या तरी पण थोड्याशा नॉर्मल जाड झाल्या. मग नंतर चपात्या झाल्यानंतर डोसे पण त्याच तव्यावर केले. म्हणलं पॅन ठेवायला नको अजून दोन दोन भांडे खराब करण्यापेक्षा, मग तव्यावर डोसे पण करून घेतले. ह्या तव्यावर सुद्धा डोसे खूप चांगले होतात, कडक पण होतात. पण स्वप्नीलला खायचे त्यासाठी मी ते जास्त कडक करणार नाही आहे. त्याला खूप जास्त कडक डोसे आवडत नाहीच नाही ह्याला आणि सचिनला आवडतात कडक डोसे. तर स्वप्नीलसाठी थोडेसे डोसे करून घेतेच नाही, म्हणजे मला डोसे नाही खायचे, मी चपाती भाजीच खाईल. आणि ही तर बनवली वांग्या बटाट्याची भाजी. आणि सचिननं मला वांगे बटाटे कापून दिले. आणि जेव्हा पण ते वांगे कट करतील ना, त्याच्यावरचे जे देठ असतात ना ते सगळे काढून टाकतात. त्याला डेट वगैरे त्याच्या आवडत नाही आहे. पण कधी पण वांग्याची भाजी जर केली ना तर ती डेटासोबतच करायची, खायला पण चांगलं लागते, पण त्यांना आवडत नाही, त्यासाठी ती कट केलं की तसं करतात. तर इथं फोटो वगैरे ठेवून सचिननं पूजा वगैरे केली, जेवण पण ठेवलेलं आहे समोर. आणि आता पाय वगैरे पडून जेवण करायला बसले. 11:30 वाजलेत आणि हे जेवण 12च्या आधीच ठेवायचं असतं, तर 12च्या आधीच जेवण त्यांनी ठेवलं आणि ते स्वतः जेवायला बसले. आता त्यांना पण जायचं ऑफिसला, उशीर व्हायला लागला. आता जेवण करते. आणि आता माझ्यासुद्धा जेवणाचं म्हणजे स्वयंपाक सगळा माझा तयार झाला आहे. स्नेहा स्वप्नीला जेवाय देते.
सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि आता माझे दररोजचे जे काम असतात, कपडे भांडे हे ते बाकी राहिलेलं आहे. तर लादी वगैरे पुसून तर माझे झालेले आहे. आता मला कपडे भांडे करायच्यात. तर आता भांडे तर मी नंतर घासेन, पण आधी सगळ्यात पहिले कपडे धुते, जेणेकरून थोडंसं आबाळ आलं ना, थोडासा पाऊस पडतो, खूप जास्त नाही पाऊस पडत, 10 ते 15 मिनिटाच्या मध्ये पाऊस लगेच संपून सुद्धा जातो. पण तेवढ्याच टायमाने कपडे जर सुकाय टाकले ना तर लगेच वल्ले होऊन जातील आणि मग त्या कपड्यांचा एकदम आंबट वास येतो. तर मला आता ऊन पडले तर पटापट कपडे धुवून घेते, कपडे सुकाय टाकते. आणि आज मला कढीपत्त्याचं झाड कट करायचं आहे. एकदम असं मोठं झालं आहे आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, पूर्ण आणखीन जास्त झाड मोठं होतं. तर म्हणलं आता थोडंसं कट केलं ना तर मस्तपैकी डेरेदार गोल असं झाड होईल. आणि कढीपत्त्याचं झाड कसं कट करायचं कसं नाही तुम्हाला नंतर दाखवते. तर चला आधी मी कपडे धुते आणि आपण नंतर मग टॅरेसवरती जाऊया कपडे सुकवायला. एकदम मस्तपैकी ऊन आहे वरती, तर कपडे वरती नेले ना पटापट सुकतात. हे तर खालच्या रस्सीवरती कपडे लवकर सुकत नाहीत. आणि कपडे धुवून झाले, स्वप्नीलनं बकेटावरती नेऊन ठेवलेत. आता मी चिमटे घेऊन चालले वरती कपडे सुकवायला. ऊन तर खूप जास्त आहे, पण ठीक आहे, चांगलं आहे, कपडे सुकून तर जातील चांगले. आणि आमची लिफ्ट बंद असल्यामुळे आम्हाला वरती चलत जावं लागतं. तर बघितलं ना किती ऊन आहे वरती. आता एवढे कपडे टाकायचे, बोलाय पण एवढं दम लागलाय. तर पूर्ण 3 रश्शा भरून असे कपडे टाकले सुकायला. आणि इथे थोडीशी सावली आहे, इथं उभं राहिले. इतकं ऊन आहे बघू शकताय. जिकडं नाही तिकडं भरपूर असा पाऊस पडायला लागला, पण आमच्या इथे एवढं जास्त ऊन आहे. तर चला आता माझ्या बकेटा वगैरे घेऊन खाली चालले. आता इथं थोड्या वेळ बसायसारखं असं नाही, हवा तर यायला लागली भरपूर अशी, पण ऊन खूप जास्त आहे. तर मी आता चालले खाली. तर ही दरवाजा आहे ना इकडला, ही वाला दरवाजा उघडा ठेवला ना तर ह्या दरवाजाने इतकी थंडगार हवा येते ना, खूप जास्त अशी थंडगार हवा येते. पण जर दरवाजा बंद नाही केला ना तर सारखा वाजत राहील. त्यासाठी मला दरवाजा बंद करून जायला लागेल. केस बघितलं का कसे करंट दिल्यावानी झालेत.
तर भांडे घासून झाले, खूप जास्त असे भांडे पडले होते, भांडे घासले, किचन पुसून वगैरे पातेलं भरून तिथं पाणी ठेवलं जेणेकरून हात धुवायला. तर भरपूर भांडे पडले होते, सगळे भांडे घासले, किचन धुतलं पुसलं आणि पातेलं भरून पाणी इथं ठेवावं लागतं जेणेकरून हात वगैरे धुण्यासाठी, का तर पाणी नळाला नाही आमच्या. तर आता सगळे कामं झाले. तर आता मला आता कढीपत्त्याचं झाड कट करायचं आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे झाड मी कसं कट करते आणि त्याचबरोबर वांग्याचं झाडसुद्धा कट करायचे. खूप जास्त गरम व्हायला लागले, पण चला झाड कट करते. तर बघू शकता मी मस्तपैकी असं कुंडीत झाड लावलेलं, किती छान आलं असं कढीपत्त्याचं, हे बघा. आणि त्याचे शेंडे खूप वरती चाललेत, तर म्हणलं थोडेसे कट केले ना तर झाड एकदम असं डेरेदार गोल झाड होईल आणि दिसायसुद्धा छान दिसतंय. आणि कढीपत्ता जेव्हा पाहिजे तो आपल्याला एकदम ताजा फ्रेश कढीपत्ता भेटतो. मी कधीही कढीपत्ता विकत आणत नाही. हे बघा किती मस्त आलाय ना. आणि आत्ता जर कट केला ना तर 15 ते 20 दिवसाच्या आतमध्ये एकदम हिरवागार असा कढीपत्ता परत फुटतो. 2-4 महिने झाले की मी कढीपत्ता कट करते. तर हे बघा आता मी कट करणार आहे. आणि कुंडी एकदम अशी खराब झाली माझी, 5 ते 6 वर्ष झाले असते या कढीपत्त्याला. हे बघा कुंडीचे तुकडे पडायला लागलेत, बघितलं ना, हे तुटून पडले असे, हे बघा. तर म्हटलं जाऊ दे ठीक आहे, जवळ चलते तवर चलन, परत नंतर मग मोठी अशीच कुंडी आणन आणि त्याच्यामध्ये हे कढीपत्त्यातलं एकदम आदर सगळं माती वगैरे मी काढून त्या कुंडीत लावीन नवीनवाल्या. पण आता सध्या अशीच आहे, म्हणलं बघूया नंतर. आता चला कढीपत्ता कट करते. एकदम मस्तपैकी हिरवागार असा कढीपत्ता आहे. तुम्हाला माहीत नाही व्यवस्थित दिसतो का नाही, थोडंसं आबाळ आल्यासारखं वाटायला लागले. आणि हे जे वांग्याचं झाड आहे ना, हे बघा थोडंसं आता व्यवस्थित दिसलं होतं. हे बघा हे जे वांग्याचं झाड आहे ना, हे सुद्धा मला कट करायचं आहे, आत्ताच ते पण कट करणार आहे. हे पण एकदम असं खुरटल्यासारखं झालं आहे, पानं खूप जास्त जे आकूड आकूड वाटायला लागले. तर कट केलं तर पावसामध्ये कढीपत्त्याचंच म्हणते, वांग्याचं झाडसुद्धा चांगलं आहे. आता फुलं यायला लागल्यात आणि छोटंसं एक वांगंसुद्धा आलं आहे, पण कट करून घेते जेणेकरून आणखीन चांगलं येईल. हे बघा भरपूर असे फुलं आले त्याला, वांगे पण यायला लागले. हे बघा मी एवढं लक्ष दिलं नाही याला, एवढे वांगे यायला लागले. हो का, हे बघ इथं पण आलेत. हे बघ असे शेंडे सगळे कट करून टाकायचे आणि खूप जास्त दिवस लागत नाही याला, परत लगेच येतात जास्त, तर जास्त दिवस नाही लागत ह्याला यायला, लगेच येतात. तर कधी पण झाड कट करताना काय करायचं, जे अशा फंद्या आहेत ना, हे बघा अशा फंद्या आहेत ना, त्याच्या इथून कट करायचं. हे बघा असं कट केलं, असं कट केलं ना झाड, तर हे परत ह्या फंद्या फुटतात, परत ह्यांना आणखीन दुसऱ्या फंद्या फुटतात.
बघितलं ना किती मस्त हिरवागार असं कढीपत्ता. हे सुद्धा कट केलं एकदम असे छोटे छोटे नव्हते आले आणि आलते कढीपत्ता, हे सुद्धा कट केलाय. आता परत ह्याच्या जागेवर सुद्धा एकदम मस्त असा हिरवागार कढीपत्ता येईल. तर आता वांग्याचं झाड कट करते.
ह्याचं ना पानं एकदम आता बरेच दिवस मी बऱ्याच वेळा ह्याचे वांगे सुद्धा तोडले झाडाचे, पण आता पानं बघू शकते की असे एकदम असे आकडून गेल्याने झाले ते पानं सगळे वांग्याचे. तर म्हणलं आता एकदा कट केला ना तर पावसाळ्यामध्ये चांगलं फुटन वांग्याचं झाड सुद्धा. हे बघा, ह्या झाडाला ना आता वांगे यायला लागले होते, दिसले ना. पण हे ना पानं एकदम आकूड व्हायला लागलेत आणि चांगलं झाड एकदम असं भरभर वाढायला गेलं. त्यासाठी कट केलं ना तर झाड आणखीन चांगलं वाढेल. कट केलं ना तर झाड आणखीन चांगलं वाढेल. कट केलं ना तर झाड आणखीन चांगलं वाढेल. हे बघा, थोडेसे इथं कळ्या आलत्या, इकडं पण आलते आणि इथं पण फुलं वगैरे आलेत आणि इथं छोटं वांगं सुद्धा यायला लागलं होतं. पण ठीक आहे, हे कट करून टाकले, पण ह्याच्यापेक्षा जास्त चांगले वांगे येतील नंतर. तर आता हे पण वांग्याचं झाड पण कट करून टाकलं आता. बाकी हे एवढं असंच ठेवणार आहे. त्या झाडावरती एक असं येतं काहीतरी खडून, तर त्याला असं थोडंसं काढावं लागतं कशाने तरी. ह्या माशांना खूप जास्त परेशान करायला लागलेत. पाऊस जरा पडला ना तर लगे माशा यायला सुरुवात झाली. तर वांग्याचं आणि कढीपत्त्याचं झाड कट करून झाले. 10 ते 15 दिवसात किंवा जास्तीत जास्त 20 दिवसात मस्तपैकी दोन्ही झाडं फुटते. मी तुम्हाला परत दाखवून की झाडं कसे फुटलेले आहेत. आता मी कढीपत्त्याला काही ठेवलं नाही, सगळं पूर्णपणे कट केलेलं आहे कढीपत्ता. तर तुम्हाला एकदा परत दाखवते.
पूर्णपणे सगळा कढीपत्ता मी कट केला आहे आणि 10 ते 15 दिवसांनंतर मी परत तुम्हाला दाखवते कसा फुटलेला आहे ते. खूप सारा असा कढीपत्ता निघाला आहे आणि मी जास्त करून कढीपत्ता वापरत नाही, म्हणजे डाळीला पोह्याला या आपण असेच तर कढीपत्ता जास्त करून आपण सारखं सारखं वापरत नाही सगळ्या भाज्यामध्ये, पण कढीपत्ता खाल्लेलं आपल्या शरीराला चांगलं असतं, खाल्ला पाहिजे सारखा. पण मी सुद्धा डाळीमध्ये, पोह्यामध्ये किंवा दुसऱ्या इतर कोणत्या भाजीमध्ये कधी कधी टाकते, सारखं काय कढीपत्ता टाकत नाही. आणि आता मस्तपैकी असा कढीपत्ता किती कट झाला आहे ते तुम्हाला दाखवते, किती हिरवागार असा दिसायला लागला आहे. तर बापरे किती माशा दिसायला लागल्या त्या. तर हे बघा, एवढा सगळा कढीपत्ता आता कट केला आहे, खूप सारा असा कढीपत्ता कट केला आहे. आणि ह्यातला कढीपत्ता अर्धा मम्मीला देईन आणि अर्धा कढीपत्ता समोरच्या ताई आहेत ना त्यांना देईन, का तर मम्मी पण एवढं संपवणार नाही आणि मला पण जास्त नाही लागत. पूर्ण बघितलं असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. खूप जास्त गरम व्हायला लागले, तर आता थंडगार माझ्यासाठी पाणी घेते आणि निवांतपणे बसून पाणी पिते. ही कढीपत्ता दोघीला अर्धा अर्धा देते आणि त्यांना सांगते मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्या, मी काय धुवून देत नाही आता, ठीक आहे. तर चला भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय.